जय जय रघुवीर समर्थ. भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत श्रावण महिन्यातील एक अतिशय खास दिवस, मोठी पिठोरी अमावस्या. या दिवशी केलेले उपाय, दानधर्म आणि साधना हे अतिशय फलदायी ठरतात. आज आपण जाणून घेणार आहोत की या अमावस्येला संध्याकाळी घरातून बाहेर टाकायच्या दोन वस्तू कोणत्या आहेत आणि त्या टाकल्यामुळे आपले सात जन्मांचे दारिद्र्य कसे नाहीसे होते. श्रावण हा महिना देवांचा प्रिय महिना मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक सोमवार शिवाला प्रिय असतो, प्रत्येक अमावस्या पितरांना प्रिय असते. पिठोरी अमावस्या हा दिवस विशेषतः मातृशक्तीची, अन्नधान्याची आणि लक्ष्मीची उपासना करण्यासाठी प्रसिद्ध आहे. लोकपरंपरेनुसार या दिवशी पिठल्याचे पदार्थ करून देवीला नैवेद्य दाखवतात, म्हणून तिला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी केलेले दान, तर्पण, श्राद्ध आणि उपाय हे दारिद्र्य नाहीसे करून घरात सुख समृद्धी आणतात असे शास्त्र सांगते. आता आपण मुख्य उपाय बघूया. हा उपाय करण्यासाठी योग्य वेळ कोणती आहे? सूर्यास्तानंतर संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. वातावरण शांत असावे. सामग्री काय लागेल? एक काळे उडीद, उडीद डाळ, दोन साधे मीठ. कसा करायचा हा उपाय? आपल्या उजव्या हातात थोडेसे काळे उडीद व थोडेसे मीठ घ्या. मनोभावे प्रार्थना करा, स्वामी समर्थ महाराज, आमच्या घरातील दारिद्र्य, अडथळे आणि संकटे दूर करा. आमच्या घरात लक्ष्मी वास करो, सुख समृद्धी लाभो. नंतर ही वस्तू घराबाहेर, दाराच्या पलीकडे किंवा चार दिशांना फेकून द्या. का करायचा हा उपाय? काळा उडीद म्हणजे ग्रहदोष, नकारात्मक शक्ती आणि दारिद्र्य यांचे प्रतीक आहे. मीठ हे शुद्धीकरणाचे, नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे कार्य करते. हे दोन्ही बाहेर टाकल्याने घरातील अडथळे, नकारात्मक शक्ती बाहेर जातात आणि सुख समृद्धी घरात स्थिरावते. याचे फायदे काय आहेत? सात जन्मांचे दारिद्र्य नाहीसे होते. घरातील अशांतता, कलह, रोगराई कमी होतात. पैशाचा अपव्यय थांबतो आणि धनधान्य वाढते. व्यवसायात प्रगती, नोकरीत स्थैर्य, घरात शांती येते. लक्ष्मीप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनाला शांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. भक्तांनो, उपाय कितीही सोपा असला तरी तो श्रद्धा, विश्वास आणि भक्तीने केला तरच फलदायी ठरतो. स्वामी समर्थ महाराज नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात. त्यांच्या नावाचा जप केल्याशिवाय कोणताही उपाय पूर्ण होत नाही. म्हणून हा उपाय करताना स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. आजच्या या पवित्र श्रावणातील पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा सोपा उपाय जरूर करून पहा. श्रद्धा आणि विश्वास ठेवा आणि स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करत रहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. आणि हो, अशाच आध्यात्मिक माहिती व उपाय जाणून घेण्यासाठी आमचा Krupasindhu Swami Samarth हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.